रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय कारल्याची भाजी. तर कारल्याची भाजी सगळेच खातात आणि कारलं म्हणजे एवढं आयुर्वेदिक कारलं आहे का त्याच्यापासून जर समजा कोणी जरा डोळ्याचा त्रास होत असेल तर डोळ्यासाठी खूप छान आहे. कोणी जर वेडिंग वगैरे करत असेल तर त्यांनी वेडिंगचे कामं करत असेल तर त्याला रोज कारलं जरी खाल्लं तरी अजिबात काही फरक पडणार नाही, एवढं छान असं कारलं जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर कारलं कसं बनवायचं आपण आता हे श्रावण महिना, आता आखाड महिना चालू आहे, तर नंतर पुढे श्रावण महिना चालू होणार आहे. तर आता आपल्याला श्रावण महिन्यामध्ये रोज दर सोमवारी आपल्याला कारल्याची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने खायला भेटणार आहे. तर आज वेगळ्याच पद्धतीने आज आपण कारल्याची भाजी बनवूया. तर त्याच्या आधी सगळ्यात पहिल्यांदा कारले स्वच्छ धुवून घ्यायचे. तर मी इथं कारले स्वच्छ नीट व्यवस्थित धुवून घेतलेले. आता आपल्याला कट करून घ्यायचे. तर कट पण जरा थोडेसे वेगळ्या पद्धतीनेच कट करायचे, उभं नाही आडवं नाही, तर आपल्याला तिरकस कट करायचे. तर आता आपण कट करून घेऊया. कारला आपल्याला तिरकं कट करायचं, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं हे काढून घ्यायचं, देठ काढून घ्यायचं, स्वच्छ नीट व्यवस्थित धुवून घ्यायचे कारले. तर कारलं कट करताना बघा गोल नाही आहे, तिरकं कट झालं पाहिजे आपल्याकडून कारलं. अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि शक्यतो लोखंडाचं कापायला वापरायचं नाही, स्टीलचा सुरी वापरायची, त्याच्याने कडू वगैरे होत नाही. आणि साईज खूप मोठी धरायची नाही, साईज एकदम बारीक धरायची, खूप जाड पण नाही करायचं. तर मी ह्या साईजचं असं कट करून घेतलेलं आहे बघा. तर अशा साईजमध्ये आपल्याला सगळे कारले कट करून घ्यायचे. इथे बघा आपण कारले कट करून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे. कारल्याची साईज बघा कशी मी तिरकी अशी कापून घेतलेली आहे, तिरकस अशी कापून घ्यायची आपल्याला. तर सगळे कारले असे मस्तपैकी बारीक साईजवर कापून घ्यायचे, कट करून घ्यायचे. यातलं बी पाहिजे असून तुम्हाला तर राहून द्यायचं नसेल तर तुम्ही काढून टाकलं तरी चालतं, पण कारल्याचं बी शक्यतो टाकून नाही देऊ, छान असतं खायला. तर इथं मी घेतलेलं आहे बघा लाल मिरची पावडर, हळद, मीठ, धना पावडर, हिंग आणि चाट मसाला. आपल्याला हे सगळं याच्यावर घालून घ्यायचं आहे आणि सगळं नीट व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. याच्यात आपल्याला थोडेसे हे सगळे मसाले मिक्स झाले. आता थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची, हिरवी कोथिंबीर. कोथिंबीर घातली याच्यावर घालून घ्यायचं आपल्याला 1 चमचा बेसन पीठ घालून घ्यायचे आणि 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ते पण घालून घ्यायचं आपल्याला इथं. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला हे.
आणि आता आपण 5 मिनिटं हे झाकून ठेवून देऊया. तर इथं आपल्याला 5 मिनिटं झालेली बघा. 5 मिनिटानंतर छान असं आपल्याला कारलं तयार आहे. आता याच्यात आपल्याला थोडासा ओवा घालून घ्यायचा आहे. ओवा थोडासा थोडासा ओवा घ्यायचा, हातावर छान असं चोळायचा आणि सगळीकडे असं नीट व्यवस्थित पसरून टाकून द्यायचं. तर आपण लगेचच फ्राय करायला घेऊया. छान असं सगळीकडे कालून घ्यायचं. परत जेवढं पीठ खाली तेवढं याला लागलं पाहिजे. इथे आपण कढई ठेवून घेतली, तेल पण टाकून घेतलेले आहे छान असं आणि छान असं गरम झालेलं आहे. तर आता याच्यात आपल्याला एक एक फोड कारल्याची घालून घ्यायची. जसं आपण भजी तळतो तशा प्रकारे आपल्याला हे कारलं होणार आहे. जेवढे बसतील तेवढे कारले घालून घ्यायचे. इथं छान असे तळून द्यायचे, एक बाजू छान कडक होऊन द्यायचे, अधूनमधून हलवून घ्यायचे. मस्तपैकी कडक असे झाले पाहिजे. तर लहानपासून तर मोठ्यांपर्यंत खाल्ले पाहिजे असे कारले होतात. खूप छान कारलं लागतं खायला. आता आपण पलटी करून घेऊया. एक एक उलट पलटी करून घ्यायची आपल्याला. आता छान असे तळून झाले, काढून घेऊया. आता सगळे कारले आपल्याला असेच तळून घ्यायचे. तर इथं आपल्याला पूर्णपणे कारले तळून झालेले आहेत बघा, किती छान असे मस्त खरपूस तळलेले आहेत, एकदम कडक असे खायला. हे डाळ भातासोबत, दुसरी कसली भाजी असते त्याच्यासोबत खायला खूप छान लागतात. कढी भात, डाळ भात असं जर असलं ना, आपण जर कारल्याची भाजी बनवली असेल तर ही खूप छान अशी कारल्याची भाजी लागते. गॅस बंद करूया, तळून झालेले आहे. आणि आता हे राहिलेले कारलं काढून घ्यायचं आपल्याला. तर इथे बघा किती छान असं आपल्याला कारलं तयार आहे बघा, एकच नंबर झालेले आणि एकदम कुरकुरीत झालेले, एकदम मस्त असं कडक झालेले. तर तुम्हाला जर माझी कारल्याची रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझे नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.